सावित्रीचे लेक राजगौरी विलास टिळेकर, शिवशंभू विद्यालय एखतपूर गुंजवणीची विद्यार्थिनी. आज मी आपल्यासमोर क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची यशोगाथा सांगणार आहे. जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, अहो जिच्यामुळे शिकली तीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. स्वातंत्र्यापूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पुरुषांच्या बरोबरीने पुरुषांच्या बरोबरीने महिलांना मिळवून दिले स्थान, वाढवला जगती महिला वर्गाचा सन्मान, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? अहो बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलं? मी आज सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची म्या पोर. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लगीन झालं आणि हळूहळू माझ्या ध्यानात आलं, ज्याच्याशी माझं लगीन झालंय तो निव्वळ सामान्य साधा माणूस नाही, तर तो लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. आणि त्या काळी आयाबाईंनी घराचा उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं बरी. स्त्री पुरुष उच्च नीच असा भेदभाव होता आणि यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणाचा ध्यास हे एकच फळ शेटजींच्या मनामध्ये घोळत होतो. शेटजी शिक्षणाचा प्रसार करत असताना फराद नावाच्या ब्रिटिश मॅडम शेटजींना म्हणतात, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, मग तुम्ही तुमच्या बायकांना घराबाहेर पडूच देत नाही, हे चुकीचं आहे. So bad Mister Phule, so bad. आणि शेटजी आले पाटी पेन्सिल घेऊन, सावित्री आजपासून मी तुला शिकवणार. मग सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार बेकबे बेदोचा बेत्रिक सहा मीही लिहिला वाचायला शिकले. अवघ्या बहुजन समाजातील स्त्रियांना शिक्षण देण्याचा वसा त्यांनी हाती घेतला. मुलींना शिकवण्यासाठी स्त्री शिक्षिका नाही म्हणून त्यांचे कार्य थांबले नाही. त्यांनी प्रथम मला शिकवून शिक्षणाची मूर्त मेढ रोवली. एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसाला भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि म्या पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध मी माझ्या लेकरांना देणार. शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल आणि वाघासारखं जगलात तर नाम होईल. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं हे आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातन्यांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. अहो, सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादी असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक धूम बुडाली काय आणि तरली काय याचा आम्हास काय उपयोग? पण आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. यात चीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता आणि त्यासाठीच तर आम्ही बांधले गेलो होतो. शेठजी मला म्हणाले, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसव पुसायचे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नाची नवी बाग फुलवायची, त्यांना माणूस म्हणून उभा करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजवरच्या दैन्य अवस्थेचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरणं उपाय नाही. सावित्री, आपल्याला काम करायचंय, उद्याचे सूर्य घडवायचे, देशील ना मला साथ? म्या निवड होकार दिला नाही तर प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे मी शाळेत जात असताना अचानक एक कर्मठ माणूस माझ्या समोर येतो आणि तो मला म्हणतो कसा, ए टवळे, कोठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिकवणं? कदाचित तो विसरला असावा, मी खंडोजी नेवसे पाटलांची पोर आणि ज्योतिराव पैलवानांची पत्नी आहे. त्याच्या कानाखाली सनसनीत जाळ काढताच भर दिवसात त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्या क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलाय, थोबाड फोडलंय, पुन्हा जर माझ्या समोर आला तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. म्हणूनच मी म्हणते पोरांनो, साक्षर व्हा आणि निर्भय बना. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगड मारले, मी गप्प राहिले. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळांचा व्याप वाढत होता, ठिकठिकाणी शाळा होत होत्या. आत्या सुगुणबाई, फातिमा शेख आदींनी मोलाची मदत केली. लोकांनाही हळूहळू शिक्षणाचे महत्व पटू लागले होते. तपासणीला आलेल्या मेजर कॅन्डी व जॉन ऑल्डन या इंग्रज अधिकाऱ्यांना शाळेची प्रगती तो खूप भावली. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, अन्यायाची बळी तर नेहमीच ठरली. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत झाला म्हणून तिने सती जायचं, केशवपण करायचं, तिला एका खोलीत डांबून ठेवायचं, यासाठी आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारकडून सती प्रतिबंधक कायदा करून घेतला. केशवपणाविरुद्ध न्हाव्याचा संपही घडून आणला. ब्राह्मण समाजातील काशीबाई नातू नावाची कोवळ्या वयाची बालविधवा, तिच्या अब्दुल सौख्यामुळे ती गरोदर होती आणि अशा प्रकरणात बदनामी होते ती स्त्रियांचीच. आणि याच बदनामीला कंटाळून ती आत्महत्या करायला निघाली होती. मला जगायचं नाही, मला मरू द्या, अशी काकुळतेने विनंती करणाऱ्या काशीबाईच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहिलो. तिचे आई बाबा झालो. मोठ्या आनंदाने तिचे बाळंतपण केलं आणि तिच्या गोजीरवाण्या बाळास आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. अब्रूच्या भयाने जीव देणाऱ्या काशीबाईसारख्या कित्येक मुली आहेत हे लक्षात आल्यावर शेठजींनी ठिकठिकाणी जाहिरातींचे फलक लावले. कोणा विधवेचे अज्ञानाने वाकडे पाऊल पडले असल्यास तिने ज्योतिरावांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहात येऊन बाळंत व्हावे. मूल हवं असल्यास घेऊन जावे, नको असल्यास त्याचा सांभाळ आम्ही करू. एक नाही, दोन नाही, तब्बल शंभर बाळंतपण आम्ही केली. ती रांगणारी बालकं त्यांच्या दुडू दुडू धावणाऱ्या पावलांनी आमचं अंगण मात्र भरून जायचं. शाळेसाठी तसेच या बालसंगोपन गृहांसाठी आम्हाला स्वतंत्र व्यवस्था करावी लागली आणि मीही त्यात सहभागी झाले. भाषणे करू लागले. शेठजी सांगतील त्या ग्रंथांचे लेखनही करू लागले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, अखंड गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ होते आणि या ग्रंथ लेखनाचा माझ्यावर खूप परिणाम झाला. मीही रचना करू लागले. काव्य फुले, बावनकशी सुबोध रत्नाकर, ज्योतिबांची भाषणं आणि गाणी याची निर्मिती मला शेठजींमुळेच करता आली. सन अठराशे सत्याहत्तर ला खूप मोठा दुष्काळ पडला. या भयंकर दुष्काळाचे वर्णन करताना तर थरकाप उडतो. अन्नधान्य देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्या मुलांना विष देत होते. यासाठी आम्ही धनकवडीला दुष्काळग्रस्तांसाठी मदत केंद्र सुरू केले. दररोज जवळजवळ दोन हजार भाकऱ्या भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत बनलो, पण कुणीही कितीही विरोध केला आम्ही टसभरी मागं हटलो नाही. शेठजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धांग वायूमुळे त्यांची एक बाजू निकामी झाली. पण त्याही परिस्थितीत त्यांनी सार्वजनिक सत्य धर्म नावाचा ग्रंथ लिहिला. आणि शेवटी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी शेठजी आम्हाला सोडून गेले. केवळ जीवासाठी म्हणून नाही, तर माझा वैचारिक साथीदार आणि कार्याचा भागीदार, माझा आधारवड, माझी प्रेरणा, माझं सर्व काही. पन्नास वर्षांची सोबत संपली होती. शेठजींची आठवण येत होती. मन कष्टी आणि शरीर जड वाटत होतं. पण शेठजींनी सांगितलेल्या मार्गाने मी माझी वाटचाल अखंड सुरू ठेवली. पुण्यात प्लेगची साथ आली आणि काखेत गाठी होऊन लोक पटापट मरत होते. म्हणून मी यशवंताला वानवडी आणि घोरपडीच्या मध्यावर हॉस्पिटल उभारायला सांगितले. घराघरात जाऊन मी लोकांना हॉस्पिटलमध्ये नेत होते. प्लेग हा संसर्गजन्य आजार होता. तो आज ना उद्या मलाही होणार होता. म्हणून मरणाच्या भयाने मी माघारी हटू? आम्ही जगलोच मुळी समाजासाठी, आणि जर हे कार्य करत असताना मला मरण येणार असेल तर मरणा तुझे स्वागत आहे. तुला माहिती, म्या सावित्रीची सावित्रीबाई, सावित्रीबाईची सावित्री माई झाले आणि हेच बदल आहेत माझे. बघता बघता अठरा शाळा झाल्या, कारण आनंद होता तो आयाबाया शिकल्याचाच. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते, पण एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. यशवंत म्हणाला, अगं माई, शेवटचे एकच इंजेक्शन राहिले, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी यशवंताला म्हणाले, यशवंता, या या लेकराला दे, याने अजून नीट दुनियाही पाहिली नाही. माझी शेवटची इच्छा समज. हे वटलेलं झाड कधी ना कधी तरी कोसळणार. धन्यवाद.